मम्मी.
Yes.
Hello, नवीन परत एक ब्लॉग घेऊन आलो.
जय जवान.
ते चालेल, तिकडे नाही आलं तरी चालेल.
बोल.
फक्त triangle आलं
आज आम्ही गणपतीची
ठीक आहे, हे चुकीचं
डेकोरेशन बनवायला लावलेलं आहे.
असं कर.
त्यासाठी उत्कर्षही दिला आहे.
अजून.
तो परत दादा, बाई, ताईचा दादा आलाय.
असं असं.
सोनल आली आहे, मी आहे, पायल आहे. ये नागा कसे मस्त ले ना.
This is your middle.
जोरात बोल ना जरा.
गणपतीचं पानाचा हार बनवायचा आहे, वेली बनवायची आहे असा गणपतीसाठी.
काय बोलते?
मी कैची आणलेली आहे, पायलची मान कापा. आता तिला काय सगळे जण करता त्यांना दाखव.
बरोबर आहे का बघ एकदा.
हाय अमय.
आम्ही हे आणते.
ट्रायंगल बनवलाय. हा उत्कर्ष.
गदा मजुरी.
आणि सोनल कुठे चालली ग?
सुतळ आणायला.
सुतलाना चालली ती. पाय सोनल सुतलाना जाते.
असं.
बांधाया खांब. पडाल पडाल.
नकली आहे की असली
नकली आहे, नकली. असली काय मिळत मुंबईला, आपल्या गावात मिळत हवा वेल असे.
अरे बांधलं नाहीये का तू?
हा, त्याला बांधा पाहिजे होतं.
बांधला नाही मी त्याला.
ते तर पडाल.
इथे उभा होता मगाशी.
दादा पडसी, दादा पडसी, भाऊ पडसी.
भाऊ, भाऊ आता नवऱ्याला भाऊ बोलतात.
मी याला.
अगं मग असंच ना. कोणाला?
भाऊ कोणाला बोलतात?
कोणाला?
बहिणीच्या नवऱ्याला भाऊ बोलतात.
हा, मग तेच तर बोलते.
तर नवऱ्याला कुठे?
मग बहिणीच्या नवऱ्याला, तेच तर.
बहिणीच्या नवऱ्याला.
हा.
हा. आता
मग मी पण तेच बोलली ना, नवऱ्याला.
तू भाऊ बोलशील.
हा.
आणि तो तुला साले बोलेल.
साल्या.
साली.
साली, साली आहे.
आधी घरवाली.
साली आधी घरवाली सोन.
सुतळ बोलून इथे सुंबा घेऊन आलीस.
काय ऑप्शन नाही आपल्याकडे. हे बांधूया.
या सगळा गुंतवून ठेवलाय.
तू आला ना आता, त्यांना माहिती आहे सगळं. तू रोज
काय बोल, हा बोला. पंढरीनाथ महाराज की जय. बोला सर उत्कर्ष.
काय बोलू आम्ही?
ते आपल्या ह्याच्यातच बोल.
काय करीस?
गणपतीचं डेकोरेशन.
डेकोरेशन.
आरास, आरास. डेकोरेशन नाही, आरास.
आरास करीत आहे.
आरास करीत आहे.
समजलं वाटतं त्याला, समजायला लागलं.
समजा लागलं. जेवण बिवण दिला का भुकाच ठेवला तुम्हाला? दिला, दिला.
नाही, दिलं ना, बिरड्याची भाजी.
बिरडा.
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 बिरडा, हा.
आणि ते
बिरडा आणि कंटोले.
करटोला.
करटोला. मस्त होती.
हा. नुसतं करटोला, बिरडाच.
आणि चपाती.
भात. चपाती.
पापड, लिज्जत पापड.
लिज्जत पापड.
ब्रँडेड.
पायल, साहेब पाजीस का नाही?
नंतर, आता टाइम आहे.
टाइम आहे.
3 वाजता.
3 वाजता तर काय करायचं आम्ही?
3 वाजता चहा पियाची.
चहा प्यायची 3 वाजता?
नाही झालं ना, तांदूळ किती घेतले ते आणलंय एक.
तू पण कर जरा मदत.
हे बघ.
तर आता व्हिडिओ कोण काढेल? मी व्हिडिओ ये करीन तर. लिपस्टिक नाही लावलीस?
बस, बस.
हे मला काय दिसणार लावून.
आता मेकअप नाही केला.
ओरिजिनल.
मग झोप पूर्ण नाही झाली मम्मी.
हां, आता आमचा डेकोरेशन पूर्ण झाला आहे. आता सांचे गणपती आणा जाऊन मस्तपैकी. पण अंगा कसा आमचा डेकोरेशन होदेल आहे. आज आम्ही गणपती आणा जाऊन तर ब्लॉग नांगजास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Payal Varthe, bye.